मित्रांनो नमस्कार, छावणीत परत एकदा आपलं स्वागत. आणि आज आपण जाणार आहोत पुणे ते सासवड अशा वारीला. वारीचं काय महत्त्व आहे, दिंडी का केली पाहिजे आणि ही किती वर्षापासून टिकलेली आहे आणि एकूणच सर्व आज आपण बघणार आहोत.
गणपती बाप्पा.
वारी गेली 3 ते 4 वर्ष माझी हुकलीच होती, दर्शन होतच नव्हतं. पण आज माऊलींनी बोलवलं होतं आणि ते सर्व मला हे समोर जे आपले पुण्यातील मित्र आहेत त्यांच्यामुळेच माझं हे भाग्य उजळलं म्हणायला लागेल मला आणि माझी वारी पूर्ण झाली.
छावणीच्या माध्यमातून
आम्ही सर्व मंडळी वारीला जाताना होतो एकत्र. ही आमची एक टीम म्हणा किंवा समूह म्हणा. कसं वाटतंय?
एकदम मस्त. माऊली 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 माऊली.
संतोष, तुला दिंडीविषयी काय म्हणायचंय आज, काय सांगायचं वाटतंय?
दिंडीची जी परंपरा आहे ती अतिशय उत्तम परंपरा आहे आणि गेले 700 वर्ष हजारो लाखोच्या संख्येने जे भाविक पंढरपूरला चालत जातात, म्हणजे पुणे सासवड असेल किंवा aalandi पुणा असेल, हे जे सगळ्यात मोठं अंतर आहे, त्याच्यानंतर जेजुरी किंवा पुढे फलटण या मार्गामध्ये त्यांना इतके जवळजवळ 100 ते 150 किलोमीटर चालत ते जातात आणि त्या हिशोबाने जी श्रद्धा आपण बघतोय, म्हणजे गेले 700 वर्ष हे जे अविरत चालू आहे, हे फार अतिशय उत्तम आहे आणि ही जी सनातनी संस्कृती आहे, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे, ती जपली पाहिजे.
धन्यवाद.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज जय, महाराज की जय, जय.
तुकाराम हिंदू धर्म की आता हडपसर येथे आलो, थांबा आहे आमचा आणि ते थांब्याने सगळेजण नाश्ता करतायत. बघा तुम्ही आता.
आपण आता हडपसरला आलेलो आहोत. 10 किलोमीटर पूर्ण आलेलं आहे. आता अजून किती बाकी आहे? 22 किलोमीटर बाकी आहे. बघू, माऊलीची इच्छा असेल तर आम्ही निश्चितच जाऊ. पांडुरंग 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 पांडुरंग.
वारीला एक गोष्ट मात्र निश्चितच मला जाऊन कळली, लहान असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्याच्या मनात फक्त माऊली असते, विठोबा राया असतो आणि तो दर्शन घडवतो.
आता मस्त की पेटपूजा झालेली आहे आमची. आता आता आम्ही हडपसरवरनं निघणार आहोत आणि पुढचा प्रवास असणारे दिवा घाट, दिवे घाट जिथे चालू होतो त्याच्या पायथ्याशी, आणि मग तिकडनं सासवड.
मी म्हटलं होतं तुम्हाला, विठू माऊली ही सगळ्यांना दर्शन देणार, मग तो कोणी असू दे, फक्त त्याच्या मनात श्रद्धा असली पाहिजे.
थांबा इथे. माऊलीचं दर्शन करण्यासाठी आई आणि बाळ दोन्ही एकत्र आहेत, त्यांच्याबरोबर या सुद्धा आहेत. तर बघा, माऊलीचं दर्शन करण्यासाठी लहानपणापासून अशी तुम्हीही सुरुवात करा, तरच हिंदू धर्म टिकून राहील. धन्यवाद. माऊलीच्या दर्शनासाठी अशा लहान मुलांना घेऊन येणं गरजेचं आहे, तरच त्यांना ती सवय लागेल. जर ती सवय लागणार नाही तर तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती की लहानपणापासून आपल्या हिंदू धर्मासाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि अशा तुमच्या लहान मुलांना सुद्धा घेऊन या, तरच त्यांना ती सवय लागेल. मित्रांनो, प्रचंड जनसमुदाय आहे, प्रचंड जनसमुदाय आहे. बघा तुम्ही फक्त, सगळा रस्ता भरून गेलेला आहे. जिकडे बघाल तिकडे रस्त्यावरती माणसंच माणसं, माणसंच माणसं, माणसंच माणसं आहेत. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
डोक्यावर ओझी घेऊन सुद्धा माणसं जात आहेत. वय बघा काय घेऊन चाललेत बघा. एकच श्रद्धा, श्रद्धा आणि श्रद्धा.
मित्रांनो, इकडे बघा, थकून वारीला थकून थकलेच सगळं, पण देव आहे समोर, बरोबर ना? बस माऊली आपल्या बरोबर आहे. काय वाटतंय? या सगळ्या गर्दीत तुम्ही एक गोष्ट तर निश्चितच तुम्हाला समजायला लागेल की देवासाठी सर्वजण देवासाठी आहेत. इथे बघा, हे महत्त्वाचं आहे. हो.
हो हो, सर्व.
आता आपण दिवाघाट पायथा इथे आलेलो आहोत आणि समोरच दिवाघाट दिसतोय, तुम्हाला दाखवतो मी. हा दिवे घाट आहे आणि इकडनं त्याची पालखी आता वरती वरती जाणार आहोत. तत्पूर्वी आम्ही आता थांबणार आहोत, जरा वेळ जरा विश्राम करणार आहोत. पाठीमागून सुद्धा लोक यायची आहेत. हा दिवे घाट आहे, इकडनं जायचं आहे. दिवे घाट जवळजवळ चढून आलो. चढून आल्यानंतर त्या समोर विठोबाचं दर्शन झालं. मला पण दर्शन झालं तर तुम्हालाही दाखवतो विठोबाचं दर्शन.
डोक्यावर स्त्रिया तुळशी वृंदावन घेऊन शेवटपर्यंत जाणार आहेत या.
चालायचं का आपण? आपण पालखीच्या दिशेने चाललेलो आहोत. याच्यासारखं दुसरं सुख नाही. हे जे दर्शन करायचं आहे ना, याच्यासारखं दुसरं सुख नाही आहे. सासवड बरोबर 12 किलोमीटर आहे इकडनं. आता आपण कुठल्या घाटातून आलो तुम्हाला दाखवतो मी. बघा, असा घाट आहे. इकडनं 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 असं फिरत बघा, इथपर्यंत आलेला आहे तो घाट. आणि आता आपण असं दिवे घाटातून जाणार आहोत. ही गर्दी आहे, गर्दी पुष्कळ आहे, सागर आहे सागर. आता आपण दिवे घाटातून चाललो आहे, सासवडला जाणार आहोत. तुडुंब गर्दी आहे पाठीमागे बघा माझ्या तुम्ही. जशी पाठीमागे गर्दी आहे तशी समोर सुद्धा आहे.
माऊली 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 माऊली. मित्रांनो, सर्व समुदाय आहे तो एकवटलेला आहे, अथांग सागर झालेला आहे. तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला पाठीमागे पण बघा, संपूर्ण अथांग महासागर झालेला आहे. जो तो भक्तिमय वातावरणात रंगून गेलेला आहे आणि अतिशय चांगलं असं वातावरण निर्मिती झालेली आहे. आपल्या सगळ्या हिंदूंसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे.
गवळण गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला. एकी डावी एकी पुढे, एकी डावी एकी पुढे, साती वाटी संत वडे, साती वाटी संत वडे. गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला, गवळण सांगत गवळणीला.
मित्रांनो, वारीला अजून एक विशेष म्हणजे तुम्हाला आता मी बैलच दाखवतो केवढे मोठे आहेत ते. हे बघा, माणसांची उंची बघा, माणसांच्या उंचीपेक्षाही उंच असे चाललेत माऊलीच्या दर्शनाला. मित्रांनो, अतिशय सागर, दुसरा शब्द नाही आहे, एवढी गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा. मित्रांनो, वारीला एकदा याच.
मित्रांनो, नमस्कार करा. आता आपण पालखीचं दर्शन घेत आहोत. थोड्याच वेळात पालखी येईल. आली, दर्शन घ्या.
आता आपण वारीला आलोय. आता आपल्याला हे गृहस्थ काही संदेश देतील. काय वाटतंय तुम्हाला?
मला सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे. मी मुंबईहून आलो आहे. गणपतीला पण मी बाहेर जातो, तर प्रत्येक वेळेला विसर्जनाच्या वेळेला बघतो की इथे ते पाण्याच्या बाटल्या किंवा प्लास्टिकच्या पिशव्या इथे ते टाकून देत आहे. हे बघा, हा कचरा आम्ही लोक असं खिशामधून जमा करून आणतो. त्याच्यानंतर जिथे पण जागा भेटेल असं डस्टबिन तिथे टाका किंवा सांभाळून ठेवा. ओके, रस्त्यावरती घाण करू नका. ओके, आपली संस्कृती आपल्याला घाण करायला शिकवत नाही. आपल्याला साफसुथरे राहणं आणि देवाची भक्ती हीच आहे, साफसुथरं राहणं. ज्याच्याने आपलं गुटखा खाऊन थुकू नका, रोगराई वाढतात त्याच्यामुळे. जाताना, वारीला जाताना तोंडामध्ये गुटखा खाल्ला आहे ते कुठे घाणी करू नका. हीच रिक्वेस्ट आहे सगळ्यांना.
चला बाळांनो, ज्यांचं दर्शन झालं त्यांनी चला.
मित्रांनो, हे वारीचं दर्शन तुम्हाला कसं झालं हे मला निश्चित कळवा. माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर निश्चितच लाईक करा. आणि हो, माझे इतर व्हिडिओ जे निसर्गासंबंधी असतात, गडांसंबंधी असतात, मंदिरांविषयी असतात, ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच Chawni Vlogsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.